सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कामगार एकजुटीचा, तरुण सर आगे बढ़ो.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार
एकजुटीचा,
कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा.
नमस्कार, BG 24 तास मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण कर्जत तालुक्यातील कुशिवली कॉलेज गेटवरती आहोत आणि कुशिवली कॉलेज गेटवरती कुशिवली कॉलेजच्या कामगारांचं उपोषण सुरू होतं सकाळपासून. त्याच पार्श्वभूमीवर आपण तिथे पोहोचलेलो आहोत आणि अखेर त्यांचा तिढा सुटलेला आहे कामगाराचा. त्याच पार्श्वभूमीवर आपण ग्रामस्थांकडनं आणि कामगारांकडनं जाणून घेणार आहे काय काय त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि कशा पद्धतीने उपोषण सोडण्यात आलेले आहे. आपण नेमकं काय सांगाल? आज आपण सकाळपासून 8 तास करून उपोषणाला बसले होते सगळे ग्रामस्थ सह महिला वगैरे सगळे. अखेर तुमचा तिढा सुटलेला आहे. काय नेमकं नेमकं अल्टिमेट झालेलं आहे, आतमध्ये काय चर्चा झाली आणि अखेर उपोषण तुम्ही स्थगित कशा पद्धतीत केलेले, काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी BG 24 तासचे आभार मानतो, कारण ह्या आंदोलनाला सुरुवात झाल्यापासून पहिल्या आपली जी प्रमुख मागणी होती, कामगारांची होती, ग्रामस्थांची होती, का राकेश म्हणून आहेत ते नाही पाहिजेत आपल्याला इथे, ते गेल्याशिवाय कामगार कामावर जाणार नव्हते. ती प्रमुख मागणी आपली कॉलेजने मान्य केलेली आहे आणि ते बोलले उद्या सकाळपर्यंत आम्ही लेटर देऊन हा जो राकेश म्हणून आहे हा कॉलेजमध्ये ह्याच्या पुढे एवढंच सांगतो का ह्याच्या पुढे कधीच दिसणार नाही. तरुण सरांनी स्वतः सांगितले, जे कॉलेजचे मालक आहेत त्यांनी ह्याच्यानंतर आणि आज नाही आणि भविष्यात कधीच तो इथं दिसणार नाहीये. ही प्रमुख मागणी आपली मान्य झाली. त्यानंतर किमान वेतन आयोगाप्रमाणे सर्वांना पेमेंट मिळेल. तसेच कामगारांचे जे विविध प्रश्न होते, जे काही 1 वर्ष आहेत, 2 वर्ष आहेत, त्यांना परमनंट करायचं, तो सुद्धा त्यांनी शब्द दिलेला आहे. जे पण कामगार 6 महिन्याच्या वरती आहे त्यांना सर्वांना परमनंट केले जाईल, त्यांना PF, सर्वांना PF दिला जाईल, ECS सेवा सर्वांना दिली जाईल. आणि त्यांनी तसेच सांगितलं का आम्ही लेखी स्वरूपात सुद्धा देत आहेत. त्यांना जे भोजनासाठी जी जागा पाहिजे होती आपल्याला, ते भोजनासाठी ते रूम व्यवस्था करणार आहेत. त्यांच्यासाठी वॉशरूम, 2 वॉशरूम देणार आहेत, एक लेडीजसाठी आणि एक जेंट्ससाठी, असे 2 वॉशरूम देणार आहेत. ज्या कामगारांच्या मागण्या होत्या त्या सर्व तर त्यांनी मान्य केलेल्या आहेत. तसेच एक महिला जी होती आपली, त्यांना 6 महिन्यापूर्वी कामावरनं काढलं होतं, त्यांना सुद्धा ते कंपनी सामावून घेणार आहेत. तसेच 1-2 आपले दुसरे पण कामगार होते का जे 5-7 वर्षांपासून काम करत होते, पण 1-2 महिने न आल्यामुळे त्यांना कामावरनं काढलेले. ते बोलले का त्यांचं सुद्धा आम्ही हे करून त्या सर्वांनाच कायमस्वरूपी कॉलेजमध्ये घेणार आहेत.
काय सांगाल नेमकं, तुम्ही स्वतः मिटिंगला होतात आणि दोन वेळा सकाळपासून दोन वेळा मिटिंग झाली, अखेर तिसऱ्या वेळेस तुमचा हा तिढा सुटलेला आहे. काय अल्टिमेट झाला नेमका, कशा कशा ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण केल्यात किंवा कामगार महिलांच्या मागण्या कशा पुऱ्या केल्यात आणि तुम्ही ग्रामस्थ शेवटपर्यंत त्यांच्या पाठीशी उभे राहणार का, काय सांगाल नेमकं?
काय आलं, पहिली मीटिंग जेव्हा आम्ही केली तेव्हा तरुण सरांनी राकेश सरांची बाजू घेतली होती. आम्ही सगळे ग्रामस्थ आणि शिष्टमंडळ जे तिथे गेले होते ते आम्ही निघून आलो. पण दुसऱ्या मीटिंगवेळी आपले जे PI आहेत भोसले साहेब, त्यांनी कुठेतरी त्यांना समजवलं आणि आम्हीही सांगितलं की आम्हाला इथे अटक झाली तरी चालेल, आम्ही कुठल्याही प्रकारचं उपोषण अजूनही वाढू किंवा तीव्र करू. कुठेतरी मागणीचा विचार सरांनी केला, कुठेतरी त्यांना कळलं की गाव असेल तरच सगळ्या गोष्टी होईल. तुमची युनिव्हर्सिटी कितीही मोठी असू दे, तर शेवटी गाव करेल ते कोण करू शकत नाही. आणि स्थानिकांचा लढा होता. सर्वप्रथम तुमचंही आभार, तुम्ही सुरुवातीपासून या सगळ्या गोष्टीला सपोर्ट केलाय. कामगारांना त्यांनी आश्वासन दिलंय की 1 ते 6 महिन्यामध्ये जसं जसं ज्यांनी काम केलंय किंवा जिथे जेवढी वर्ष त्यांनी काम केलंय त्यानुसार त्यांचा पगार वाढला जाईल, त्यांच्या सर्व सुविधा पूर्ण केले जातील. आणि राकेशच्या बाबतीत जे ट्रान्सफर लेटर आहे किंवा राकेश या भूमीत दिसणार नाही त्याच्याबद्दलचं लेटर मी तुम्हाला येत्या 2 दिवसामध्ये तुम्हाला देतो. म्हणजे ह्या लढ्याला कुठेतरी आम्ही संपवलंय. स्वतः तरुण सर इथे येऊन जे 4 लोक बसले होते उपोषणाला त्यांना पाणी पाजलंय आणि आमचा लढा पूर्ण झाला. त्याच्यामध्ये तुमचं मोलाचं योगदान आहे, त्यामुळे आमच्या वतीने ग्रामस्थांचं तुम्हाला आभार.
जे कोण आले ते सर्वांचा आभार.
सर सगळ्यांचा आभार. म्हणजे ह्या लढ्यासाठी आमच्या पंचक्रोशीतले सगळ्या गावातले लोकांमधले जी लोकं आली, ज्या विविध राजकीय पक्षामधल्या लोकांनी आम्हाला मदत केली, सगळ्या चॅनल पार्टनरांचे पण आभार आणि वेगवेगळ्या लोकांनी जे स्थानिक स्वरूपात वेगवेगळ्या पद्धतीने मदत केली त्यांचेही आभार.
नेमकं तुम्ही काय सांगाल, तुम्ही स्वतः उपोषण करते आहात आणि तुमच्या सोबत दोन महिला अजून एक तुमचे कर्मचारी होते आणि ग्रामस्थ म्हणून तुम्ही त्यांना साथ दिली आणि अखेर तुमचा तिढा सुटला. काय सांगाल नेमकं, तुमच्या काय भावना हे करतात की तात्पुरतं सोडण्यात आले, कसं आले, काय अल्टिमेट दिलं, काय सांगाल नेमकं?
आता आमचं शिष्टमंडळ आतमध्ये गेलेलं, त्यांनी सांगितलं आम्हाला का सगळ्या आपल्या अटी मान्य झालेल्या आहेत, पण त्यांनी अजून लेखी स्वरूपात आम्हाला दिलेल्या नाहीत. 2 दिवसांचे लेखी स्वरूपात देणार आहेत. जर का त्यांनी 2-3 दिवसात लेखी स्वरूपात दिल्या नाही तर हे जे उपोषण होतं ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपात नंतर उपोषण होणार आहे.
तर हे होते आपल्यासोबत कुशिवलीतील ग्रामस्थ आणि कशा पद्धतीत त्यांचं उपोषण आज स्थगित करण्यात आलेले आहे. मात्र त्यांचा अल्टिमेट ठेवण्यात आलेला आहे की त्यांचं उपोषण हे जे आज जे कॉलेजनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या जर येत्या काही दिवसात जर पूर्ण नाही झाल्या तर ते पूर्णपणे परत सुद्धा रिपीट परत बसणार आहेत उपोषणाला आणि त्यावेळेला ते उपोषण फार वेगळं असणार आहे. जेणेकरून कॉलेज प्रशासनाने त्यांच्या ज्या काही समस्या मागण्या ज्या काही आता त्यांनी अल्टिमेट दिलेल्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, हीच आपली इच्छा आहे. आणि आपल्या BG 24 तासच्या माध्यमातून कॉलेजचेही आभार मानतो आणि उपोषणकर्त्यांचा हा तिढा सुटला त्यांचाही आभार मानतो. माझ्यासोबत कॅमेरामॅनसह मी बाळू गुरव, BG 24 तास, कर्जत, रायगड.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.